तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भूताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. साहिल त्या रात्री एकटाच त्याच्या कारमधून प्रवास करत होता. तसं त्याला लांबचा प्रवास करायची सवय होती. त्याने याआधी अनेकदा रात्रीचा त्याच्या कारमधून एकटाच प्रवास केला होता, पण ती रात्र काहीशी वेगळी होती. रस्त्यावर तितकीशी वाहनांची वर्दळ दिसत नव्हती. कदाचित सुट्टी आणि विकेंडचा दिवस नसल्याने असावं असं मनाशीच म्हणून साहिल त्याची गाडी सावकाश चालवत होता. तो एक प्रकारे त्याच्या नाईट ड्रायव्हिंगचा आनंद घेत होता. गाडीच्या बाजूच्या काचा संपूर्ण उघडून रात्रीचा गार शुद्ध वारा अंगावर घ्यायची एक वेगळीच मजा असते. साहिल तोच अनुभव घेत होता. मनातील सगळे विचार दूर करून तो गाडी चालवत असताना आजूबाजूचा परिसरही न्याहाळत होता. तोच हेडलाईटच्या प्रकाशात त्याला रस्त्याकडेला एक पांढरी गाडी उभी असलेली दिसली. ती गाडी मूळ रस्त्यावर न थांबता रस्त्यावरून खाली उतरवून मातीत थांबवली होती. कदाचित त्या गाडीत काहीतरी बिघाड झालेला असावा. तिथे त्या गाडीत शेजारी कोणीतरी व्यक्ती उभी असलेलीही दिसत होती. साहिलने त्याच्या गाडीचा वेग थोडा कमी केला. साहिलची गाडी जशी त्या रस्त्याकडेला उभ्या गाडीच्या जवळ गेली तसं साहिलला तिथे काहीतरी गंभीर घडत असल्याची जाणीव झाली. त्या गाडीच्या बाजूला एक बाई उभी होती. भयानक बाब म्हणजे ती गाडीच्या पाठच्या काचेवर बाहेरून तिचं डोकं आपटत होती. त्या गाडीच्या काचेवर तिचं रक्त लागलं होतं, पण त्या गाडीच्या आत कदाचित अजून काहीतरी भयानक घडलं होतं. पाठच्या सीटच्या दरवाजातून भळाभळा रक्त गळत ते पार रस्त्यावर आलं होतं. त्या गाडीचा नक्कीच अपघात झाला होता. त्यांची मदत करायलाच हवी म्हणून साहिलने त्याची गाडी तिथे थांबवण्याआधी हॉर्न वाजवला. तोच त्या बाईने झटकन वळून साहिलकडे पाहिले आणि साहिलच्या समोरचं संपूर्ण दृश्यच पालटून गेलं. त्या बाईचा अवतार अतिशय भयानक झाला होता. तिचं सगळं शरीर रक्ताने माखलेलं होतं. शरीरावर जागोजागी भयानक भाजल्याच्या खुणा होत्या. ती बाई या अवस्थेत जिवंत कशी? तोच ती साहिलला पाहून भयानक आवाजात किंचाळली. तिचं ते भयानक रूप पाहून साहिलने लगेचच त्याच्या गाडीच्या खिडक्या वर करून घेतल्या. साहिलने त्याची गाडी थोडी रिव्हर्समध्ये घेतली. तशी ती बाई तिच्या रक्ताळलेल्या शरीराने गुरगुरत साहिलच्या गाडीच्या दिशेने सरकू लागली.
साहिलने त्याची गाडी थांबवली, मनोमन देवाचं नाव घेतलं आणि त्याने त्याची गाडी वेगात तिथून पळवली. गाडी त्या बाईच्या बाजूने जाताच तिने त्या गाडीवर जोरात तिचा हात मारला, पण ती तिथवरच थांबली नाही. ती त्या गाडीच्या पाठी गाडीच्याच वेगात बराच वेळ धावत राहिली. साहिल तर इतका घाबरला होता की त्याचे स्टेअरिंग व्हील पकडलेले हात थरथर कापत होते. साधारण अर्धा किलोमीटर पुढे जाताच साहिलला अचानक थंडी खाऊन आली. त्याने पाहिलं, रस्त्याकडेला एक दुकान उघडं होतं. साहिलने त्याची गाडी रस्त्याकडेला लावली. साहिलला असं घाबरलेलं आणि थरथरत असलेलं पाहून तो दुकानदार साहिलला विचारू लागला, साहब क्या हो गया, सब ठीक तो है ना? साहिल तिथल्याच एका बाकडावर बसला आणि पाठी त्या रस्त्याकडे पाहू लागला. त्या दुकानदाराने साहिलकडे पाहिलं आणि म्हणाला, उस रास्ते पे कुछ दिखा क्या आपको? या वाक्याने साहिलचं शरीरच शहारलं. तो त्याच्या घाबरलेल्या नजरेने दुकानदाराकडे एकटक पाहू लागला. तसा तो दुकानदार पुढे म्हणाला, औरत, कोई औरत दिखी ना आपको? साहिलने घाबरतच होकारार्थी मान डोलावली. आपके पीछे लगी थी क्या वो? तुला कसं माहीत? साहिलने अडखळतच विचारलं. साहब, कई सालों से यहाँ मेरा दुकान है. कई लोगों से मैंने ये सुना है, वो औरत बीच रास्ते में आकर लोगों की गाड़ियां रुकवाती है और लोगों को डराती है. कई बार तो लोगों का पीछा भी करती है. पण तू कसा इथे काम करतोस? तुम्हें डर नहीं लगता यहाँ? डर तो लगता है ना साहब, पर ये पेड़ देख रहे हो, उसके नीचे भगवान हनुमान जी का वास है, तो फिर कैसा डर? त्या दुकानाच्या बाजूलाच एक वडाचं मोठं झाड होतं. त्याच्या मुळात एक हनुमानाची मूर्ती पुजलेली होती. त्या मूर्तीकडे पाहून साहिलच्याही मनातील भीती काहीशी कमी झाली. तसा तो दुकानदार साहिलला सांगू लागला, साहब, यहाँ पे कई साल पहले एक काफी बड़ा एक्सीडेंट हुआ था. एक औरत कार चला रही थी और अचानक से क्या हुआ, उसकी कार सड़क से उतरकर पेड़ से टकराई. कांच के टूटने से वो औरत कार से बाहर फेंकी गई और उसी वक्त उसकी कार ने आग पकड़ ली. उसकी कार में उस वक्त उसके दो बच्चे भी थे जो पीछे की सीट पर बैठे थे. कार जलने लगी और वो औरत मदद के लिए सभी को पुकारने लगी. कुछ गाड़ियां वहां रुक भी गई, पर कोई भी उसके बच्चे को उस कार में से बाहर नहीं निकाल पाए. वो औरत पागलों की तरह चिल्लाकर आग से जलती कार के दरवाजे पर अपने हाथ मारती रही, पर कार के पीछे के दरवाजे एकदम से लॉक हो गए थे. उसने अपने बच्चों को तो कार के अंदर खुद के सामने ही तड़पते जाते देखा और वो खुद भी इस दर्दनाक हादसे की शिकार हो गई.
आज भी लोगों को कई बार वो औरत उसी कार के आसपास दिखाई देती है. वो औरत चीखती चिल्लाती हुई लोगों के गाड़ियों के पीछे भागती है, यह सोचकर कि कोई उसके बच्चों को उस हादसे से बचा ले. ही गोष्ट जितकी भयानक होती तितकीच हृदयद्रावकही होती. साहिल 2-3 दिवसांनी त्याचं काम आटपून पुन्हा त्याच मार्गाने आला, पण यावेळी त्याने तिथून दिवसा प्रवास करणं निवडलं. जेव्हा साहिल अपघाताच्या त्याच जागी आला तेव्हा त्याला रस्त्याकडेला एक गाडी संपूर्ण जळालेल्या अवस्थेत उभी असलेली दिसली. त्या गाडीचा केवळ काहीच भाग शिल्लक राहिला होता. त्या गाडीकडे पाहून साहिलला त्या दुकानदाराने सांगितलेली संपूर्ण गोष्ट त्याच्या डोळ्यासमोरून गेली.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.